हरे राम राम कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कुंडली कवरदा हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय एवढं काय ऐसा वग विलास विस्तारू गीतार्थे विश्वहुरु आनंदाचे आवारू मांडू जगा अशा प्रकार की अतिव प्रेरणादायक प्रतिज्ञा मऊली है ऐसा वाग विलास विस्तारू गीतार्थे विश्वहुरु आनंदाचे आवारू मांडू जगा गीतार्थे महाराष्ट्र भरू असं नाही म्हटलं पुणे जिल्हा भरू असं नाही म्हटलं गीतार्थे विश्व भरू असं म्हटलेलं आहे गीतेचा अर्थ म्हणजे काय खरोखर भगवद्गीतेचा अर्थ कशामध्ये पूर्णपणे आपणाला साकार झालेला दिसत असेल तर तो वारकरी संप्रदायामध्ये साकार झालेला दिसतो ज्यांना मी विश्वातला सर्वात मोठा संत मानतो कारण त्यांचा सगळ्यात जास्त उपयोग आम्हाला होतो असे संत श्री गुलाबराव महाराज म्हणत की वारकरी संप्रदाय हा संप्रदाय नाही आहे हा विश्वधर्म होण्याच्या योग्यतेचा संप्रदाय आहे विश्वधर्म होण्याच्या योग्यतेचा संप्रदाय आहे त्याची कारण पण त्यांनी सांगितलेली आहे मला थोडक्यात आटोपायचं आहे पण म्हणून मी म्हटलं की संपूर्ण भगवद्गीता साकार करणारा यदी कुठला संप्रदाय असेल तर तो, तो वारकरी संप्रदाय आहे आणि प्रेरणा माऊलींची अशा प्रकारची आहे की तो विश्वभर पोचला पाहिजे आणि महाराष्ट्रातली मंडळी अशी करंटी आहेत की त्यांनी त्याला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये असा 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 लिडबिडून ठेवला आहे की बाहेर पडूच देत नाही आहेत त्यामुळे या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी हा संकल्प केला की अशा प्रकारचं वारकरी पीठ निर्माण करून आपण माऊलींची पताका या ठिकाणी फडकावून दाखवू त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो परिस्थिती कशा प्रकारे अनेक प्रकारे प्रतिकूल आहे आपणा सर्वांना ठाऊक आहे अशाही परिस्थितीमध्ये ज्यांच्या मनामध्ये हा संकल्प जागृत झाला आणि ज्याकरता त्यांनी खस्ता खाल्ल्या त्या कितीतरी चेहऱ्यांचं मला स्मरण होत आहे आळंदीमध्ये वारकरी विद्यार्थ्यांची काय व्यवस्था होती काय व्यवस्था होती असं म्हणण्यापेक्षा काय दुरवस्था होती हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे या विद्यार्थ्यांच्या करता आपण काहीतरी करावं ही प्रेरणा मला जी निर्माण झाली आधी त्याचा आरंभ तुमच्या कोणाच्या परिचित असतील का मला ठाऊक नाही पण सुपडू नावाचे एक वारकरी होते त्यांचं पूर्ण नावही मला ठाऊक नाही त्यांना सुपडू म्हणायचो फार चांगले होते विद्यार्थी कुठे राहतात हे बघण्याकरता ते मला घेऊन गेले आणि तिथे मी काही भाकरी वाळताना पाहिल्या तर मी विचारलं की हे भाकरी काय ठेवल्या बाहेर त्याने म्हटलं सकाळची आम्ही माधुकरी मागून आणली संध्याकाळची काही व्यवस्था नाही आता याच भाकरी संध्याकाळी पाण्यामध्ये भिजवून खायच्या अशा अवस्थेमध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास करून आणि हे आपल्या परंपरेचं ज्ञान आत्मसात केलं ते दिवस आणि आत्ता आलेली अनुकूलता हे दिवस हाही विचार पण केला पाहिजे विद्यार्थ्यांना अनुकूलता निर्माण करून देणं हे खरोखर मोठ्यांचं कर्तव्य असतं जे शिकून सवरून काहीतरी एखाद्या पदवीला पोचले एखाद्या स्थानावरती स्थिर झाले त्यांचं कर्तव्य असतं की अशा प्रकारची पुढली पिढी आपण घडवली पाहिजे या दृष्टिकोनातनं याही ठिकाणी मी गेली वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना बघतोय त्यांचा माझा संपर्क असतो त्यांनी सुद्धा इथे किती खस्ता खाल्ल्या एक वेगळं स्थान होतं अन्न सत्राचं त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो पण अशा स्थितीमध्ये काहीतरी स्थिर अशा प्रकारचं स्थान आपणाला असावं याचं कारण आपण जरी आळंदी पंढरपूरचे असलो तरी पण भारताचं केंद्रस्थान भारतीय संस्कृतीचं केंद्रस्थान हिमालय आहे आणि या ठिकाणचा संदेश सगळीकडे पोहोचतो कारण जगभरचा यात्रेकरू या ठिकाणी येतो गंगा मैया सर्वांना ठाऊक आहे गंगा ठाऊक नाही असा कोणीच नाही म्हणून अशा प्रकारची एक माऊलींच्या नावांची आणि वारकरी संप्रदायाला अधिष्ठान ठरेल अशा प्रकारची जागा निवडून त्या ठिकाणी हे पीठ निर्माण करणं हा आपला शुभसंकल्प अत्यंत अभिनंदनीय आहे महाराष्ट्रातल्या ज्या ज्या व्यक्तीनं याच्याकरता जे जे सहकार्य केलं असेल त्या सर्वांना माझं अभिवादन आहे कामाची ही सुरुवात आहे आपणाला हे काम फार वेगानं पुढे नेलं पाहिजे आणि या ठिकाणी आपल्या पद्धतीचा पारायण कीर्तन हरिपाठ हा सगळा सोहळा आरंभ झाला पाहिजे मला हा विश्वास आहे की कार्य लवकर लवकर नो या ठिकाणी एक दीपस्तंभ निर्माण होणं अशा प्रकारचं आहे महाराष्ट्रात आलेल्या अनेक जिज्ञासू विद्यार्थ्यांनी आपापली जीवन खरोखरी या अध्ययना करता घालवली यामध्ये ते समर्पित झाले त्यांनी कष्ट सोसून हे सगळं प्राप्त केलं जसं बापाला असं वाटतं की जसे कष्ट आपण सोचले तसे आपल्या मुलांना सोचता कामा नये आपण काही सोय करावी तशा प्रकारे पुढल्या येणाऱ्या पिढ्यांच्या करता आपण ही सोय निर्माण करत आहात आपलं सर्वांचं अभिनंदन हे ते ठिकाण असणार आहे ज्या ठिकाणी आपणाला गीतार्थ विश्वभरू हे साकार करता येणार आहे इथे असणाऱ्या विद्यार्थ्याची दृष्टी आपोआप विकसित होते ते नुसतं आळंदीमध्ये बसून राहून होत नाही पंढरपुरात बसून राहून पण होत नाही या तर त्याला इथे आलं पाहिजे नाहीतर काशीला गेलं पाहिजे तेव्हा ती दृष्टी विकसित होते आणि मग अशा प्रकारचा तयार झालेला विद्यार्थी जगाच्या कुठल्याही देशात जाऊन तिथे व्यासपीठ निर्माण करून आपल्या संप्रदायाचा दबदबा त्या ठिकाणी निर्माण करू शकतो आपल्या संप्रदायाचा गजर त्या ठिकाणी करू शकतो अशा प्रकारचं एक महनीय कार्य या ठिकाणी आपण करतात आपल्या सर्वांचं पुनः पुन्हा अभिनंदन या कार्यामध्ये जिथे कुठे खारीचा वाटा घेण्याचं भाग्य मला मिळेल तितका मी आनंदानं त्यामध्ये सहभागी होईल आधीपासून होतच आलेलो आहे आत्ताही होईल हा जगन्नाथाचा रथ आहे आपण सर्वांनी तो पुढे न्यायचा आहे आणि हे सगळं करताना सगळं काम एक दिलानं करा इतकीच फक्त माझी विनंती आहे कारण महाराष्ट्रात बुद्धिमान लोक जास्त आहेत आणि ही बुद्धी बुद्ध गडबड करते समर्थांनी सांगितलं करंटे जाहले सर्वे जो तो बुद्धीच सांगतो सल्लागार पुष्कळ निर्माण होतात पण सक्रिय सहकार्य करणारे फार कमी असतात सहकार्य करो अथवा न करो पण निदान पुढे जाणाऱ्याला मागे ओढण्याची दुर्बुद्धी तरी आपल्यातल्या कुणाला न होवो अशी माझी भगवंताच्या चरणी प्रार्थना अशी मंडळी असतात इथे नाही आहेत पण कुठे कुठे असतात किती दिवसांचं आयुष्य असतं आपलं आपण फार चांगलं नाही करू शकलो तरी आपल्याकडनं कुठल्याही प्रकारे कुठल्याही कामाला खोडा पडणार नाही याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे जी सेवा आपल्याला करता आली ती करावी अधिक न करता आली तर हात जोडावे पण कार्य पुढे कसं जाईल अशाच प्रकारचं आपण सहकार्य करत राहावं प्रत्येका प्रत्येकाकडे प्रत्य धन असतं असं नाही पण तन असत तनही या कामाला येणार नसेल धनही या कामाला लागणार नसेल तरी पण मनाचा सद्भाव सर्वांचा मिळावा आणि सर्वांनी आपल्या मनानं आणि आपल्या वाणीनं ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी या कार्याची माहिती द्यावी या कार्याकरता सहकार्य मागावं मी वेदांचं कार्य सुरू केलं तेव्हा मी एक गोष्ट सांगत होतो की जर माझ्याकडे कोणी विद्यार्थी आला असले तर मी झोळी घेऊन रस्त्यावरती उभा राहीन पण वेद शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी निष्ठा आपल्याला महाराष्ट्रातले चार वेद आहेत बघा चार वेद ज्यांना मी लोकवेद म्हणतो ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वेद आहे ते आपले ठीकच आहेत पण ज्ञानेश्वरी तुकोबारायांचा गाथा नाथांचं भागवत आणि समर्थांचा दासबोध हे मराठी भाषेतले चार वेद आहेत चार वेद थोडं हळूस सांगतो चार वेदांच्या मध्ये मिळणार नाही तितकं आपल्या या चार ग्रंथांच्या मध्ये मिळेल इतकी त्यांची महती आहे हे सगळं अध्ययन जो आत्मसात करेल त्याचा भविष्य काळ उज्ज्वल आहे हे कुणा एकट्या दुकट्याचं काम नाही हे आपल्या सर्वांचं काम आहे आणि गंगेच्या तीरावरती होतं हे लक्षात ठेवा अन्य क्षेत्रे कृतं पुण्य पुण्यक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यति अन्यत्र कुठेही अशा प्रकारचं पीठ निर्माण करणं त्याचं महत्व जे काही असेल आहेच पण त्यापेक्षा शतपटीनं अधिक महत्त्व या गंगेच्या तीरावरती आपण ते निर्माण करण्यामध्ये या ठिकाणी आपण सगळे तनमनधनानं सेवेकरी होऊन कार्य करत जाऊया प्रत्येकानं जमेल तितकं करावं आपल्याकडनं होत असेल तितकं करावं लोकांच्याकडनं करवावं आणि हे कार्य सातत्यानं पुढे पुढेच जात येईल अशा प्रकारचं बघावं अशी प्रार्थना आपल्या सर्वांना आणि अशी शक्ती परमात्मा आपणाला देवो अशी प्रार्थना भगवती गंगा मातेच्या चरणी करतो आणि थांबतो पुंडलीक वरधहारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम तुकारामनाथ भगवान की रामकृष्ण मला लगेच कथा सुरू कर परमपूज्य आदरणीय गुरुवर्य स्वामीजी यांनी अमूल्य वेळ काढून आपल्या वारकरी पेठाकरता पत्मामा सर्वांकरता वेळ काढून स्वामीजी येथे आले स्वामीचा कार्यक्रम का सुरू आहे स्वर्गासम आणि जवळपास मीच स्वामीजींना ओळखतो अठरा वर्षापासून अठरा वर्षापासून अठरा वर्षाच्या अगोदर देखील स्वामीजीचं महान योगदान आपल्या वारकरी साधकाकरता ऋषिकेशमध्ये अन्नदानाचं कार्य करत आहेत स्वामीजी आणि आपल्या वारकरी पीठाकरता देखील स्वामीजींनी अमूल्य धनराशी आपल्याला दिलेली आहे आणि त्याने शब्द दिलेत आपण कधीही आमच्याकडे आश्वासन मागताल काही आमच्याकडून सहकार्य मागताल आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे असे वचन असे आश्वासन स्वामीजीने दिले आहे म्हणून श्री वारकरी पेठ ऋषिकेश व वा वारकरीपेठाचे जो समस्त भक्त परिवार यांच्या वतीने मी स्वामीजींना कोठशे धन्यवा धन्यवाद देतो स्वामीजींना कोठशे न नतमस्तक होतो रामकृष्णाने याच्यानंतर आणि ज्याने या वारकरी पीठाकरता महान योगदान दिलं स्वामीजींच्या हस्त दत्तात्रय महाराज दर्शेले यांनी या वारकरी पीठासाठी पंचवीस लाख रुपये देणगी जाहीर केलेले आहे त्यापैकी दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये दिलेले आहेत त्यांचा सत्कार स्वामीजींच्या हस्ते या ठिकाणी रामकृष्ण यानंतर आदिनाथ बाबांचं एक दहा मिनटाचं प्रवचन होईल नंतर आशीर्वाद प्रवचन त्यांचं फ्लाईट आहे कीर्तनच ठेवलं होतं प्रवचन करून बाबा जातील सर्वांनी जागेवरती बसून घ्यायचं आहे रामकृष्ण सर्व भक्तांना विशेष विनंती खाली बसून घ्या कृपया खाली बसून घ्या आता परम लगेच परमपूज्य आदरणीय गुरुवारी शास्त्री बाबांचे प्रवचन सुरू होणार आहे प्रवचनाच्या माध्यमातून बाबाजी आपल्याला आशीर्वाद प्रदान करणार आहेत